सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन बारा डिसेंबर योगाने जे साधते ते नामाने साधते गृहस्थाश्रमी माणसाने असा नियम ठेवावा की जो कोणी काही मागायला येईल त्याला नाही म्हणू नये आपल्याजवळ जे असेल त्यामधले थोडे तरी त्याला द्यावे अन्न द्यायला कधीही मागे पुढे पाहू नये पैसा देताना मात्र आपली परिस्थिती पाहून आणि त्याचा हेतू पाहून तो मागेल त्याच्यापेक्षा जरा कमीच द्यावे पण नाही म्हणणे चांगले नाही बेकाऱ्याला कधीही वेडेवाकडे बोलू नये आपली नोकरी ही, ही एक प्रकारची भीकच आहे भिक्षा मागणे हे वैराग्याला कमीपणाचे नाही पण भिक्षा ही स्वार्थासाठी नसावी आपले पोट भरल्यानंतर राहिलेल्या अन्नाचा प्रत्येक कण दुसऱ्याला द्यावा वैराग्याचे तेज कधी लपून राहत नाही अत्तरे वगैरे लावून तेज आणणे निराळे आणि वैराग्याचे तेज निराळे वैराग्य वाचून वैरा सारा परमार्थ लटका आहे जगाचा स्वभाव कळणे ही ज्ञानाची पहिली पायरी आहे जे खोटे आहे ते खरे मानणे या ज्ञान अविद्या होय खरोखर मनुष्याची पारमार्थिक योग्यता काय आहे हे साध्या माणसाला कळणे शक्य नसते साधूंनाच अंतरंग समजते म्हणून तशी दृष्टी आल्याशिवाय आपण कुणालाही नावे ठेवू नयेत अंतकाळी मनुष्य मनाच्या कशा अवस्थेत जातो यावरून त्याच्या पारमार्थिक अवस्थेची कल्पना येऊ शकते साधा मनुष्यसुद्धा नामाच्या योगाने मोठ्या योग्यतेला चढतो अर्थात ते कळायला आपण स्वतः नामामध्ये मुरले पाहिजे नामामध्ये फार सामर्थ्य आहे कुणी त्याचा अनुभव घेऊन पाहत नाही त्याला काय करावे योगाने जे साधते ते नामाने साधते यात संशय नाही ज्याला नामाची चटक लागली त्याच्यावर रामाने कृपा केली असे निश्चित समजावे परंतु नामाची चटक लागण्यासाठी सतत नाम घेणे हाच उपाय आहे तसे पाहिले तर प्रपंची माणसे अत्यंत स्वार्थी असल्याचे आपल्याला दिसून येते त्यांचा स्वार्थ यत्किंचित न बिघडता त्यांना परमार्थ पाहिजे असतो हे कसे शक्य आहे अत्यंत निस्वार्थी बनणे याचेच नाव परमार्थ तो साधण्यासाठी थोडा तरी स्वार्थ सोडायला आपण तयार व्हावे साधू संतांच्याकडे जाऊन हेच शिकायचे असते प्रपंचावर सर्वस्वी पाणी सोडा असे कुणीच सांगत नाही आणि असे सांगितले तरी कुणी ऐकत नाही पण निदान प्रपंच म्हणजे आपला स्वार्थीपणा हेच आपले सर्वस्व मानू नका असे संत सांगतात ते काही गैर नाही स्वार्थ कमी व्हायला वासना कमी झाली पाहिजे वासना कमी होण्यासाठी भगवंताची कास धरली पाहिजे भगवंताची कास धरण्यासाठी त्याचे अनुसंधान ठेवले पाहिजे आणि आन त्याचे अनुसंधान टिकवण्यासाठी त्याचे नाम घेतले पाहिजे म्हणून तुम्ही नाम घेत जावे ज्याला नामाचे प्रेम लागले त्याला भगवंताचे दर्शन घडले जानकी जीवन स्मरण जय जय राम